की बार, आपके बार.
उत्तर मुंबई लोकसभेत महाविकास आघाडीच्या एकजुटीमुळे भाजपला पराभवाची भीती. उत्तर मुंबई लोकसभेत महाविकास आघाडीच्या एकजुटीने डोअर टू डोअर नागरिकांशी संवाद साधण्याचा निर्धार. विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांच्या वतीनं वॉर्ड क्रमांक 49 येथे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
तर आम्ही जे इलेक्शन जिंकतो ते फक्त डोर टू डोअरमध्ये. डोर टू डोअरमध्ये एवढी मोठी ताकद आहे. डोर टू डोर जाऊन लोकांना फक्त विनंती करायचं आहे. हे आमचे bhushan patil साहेब, हे इथं स्थानिक पुत्र आहेत. इथला कोणी आला नाही, तो बाहेरचा मनुष्य नाही किंवा इथं पळून जाणारा मनुष्य नाही. हा इथला मनुष्य स्थानिक मनुष्य आहे.
या सभेला मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. उत्तर मुंबई लोकसभेत सरासरी 17 लाखांपेक्षा अधिक मतदार असून 2019मध्ये या ठिकाणी खासदार गोपाळ शेट्टी यांनी 4,65,000पेक्षा अधिक मतांनी उर्मिला मातोंडकर यांचा पराभव केला होता. या 2019मध्ये गठबंधन असलेल्या शिवसेनेचा मोलाचा वाटा होता. यावेळी गोपाळ शेट्टी यांना भाजपनं तिकीट न देता केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना दिलंय. यामुळे गोपाळ शेट्टी यांचे कार्यकर्ते, स्थानिक मतदार नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये आता परिपूर्ण महाविकास आघाडीचे माजी आमदार घोसाळकर, आमदार अस्लम शेख, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते एकजुटीने सभेत प्रचारात गल्लोगल्ली दिसत असल्यामुळे याचा फायदा महाविकास आघाडीचे स्थानिक उमेदवार bhushan patil यांना मोठ्या प्रमाणात होईल असं चित्र दिसत आहे. तसंच बेरोजगारी, महागाई, देशातील शैक्षणिक स्थिती, भाजपनं केलेले पक्षफोड राजकारण, SBI bond प्रकरणं मुद्दे भाजपसाठी मोठी डोकेदुखी ठरत असल्याचं मत नागरिक व्यक्त करीत आहेत.
ती मच्छीमार सोसायटीची लोकं आलेली आहेत तिथे. त्यानंतर आमच्या अक्सा गावची लोकं आलेली आहेत, एरंगल गावची लोकं इथे आलेले आहेत, आमचे दर्यादीप सोसायटीची लोकं इथे आलेली आहेत, हारबादेवीचे लोकं आले आहेत. आणि विशेष करून या 90%पेक्षा जास्त जे आमचे आज जे मीटिंग आहे ते या मढमध्ये जे वेगवेगळे सोसायटीची लोकं आहेत, आमचे क्रिकेट खेळणारी काही लोकं आहेत आणि समोर आमचे मच्छीमार बंधू आहेत, भगिनी आहेत, सगळे आहेत. आज बेसिकली मला इथे काही जास्त भाषणं करण्यासाठी मी इथे आलेलो नाही.
परिस्थिती अशी आहे की आल्या आल्या पहिला जे कोण नेते येतो ते पहिला पहिला हेच बोलतो की मी या विभागासाठी काय करणार. मग आल्या आल्याला हे जे नवीन नेते आले त्यांनी सांगितलं की सर्वप्रथम मी इकडची जे उत्तर मुंबईचे जेवढे झोपडी आहेत तेच सगळं बाहेर काढून टाकणार. आता या उत्तर मुंबईमध्ये जर आपण बघायला गेलो तर 50% पेक्षा जास्त झोपडपट्टीमध्ये राहणारी लोक आहेत. कोणाची शाळा आहे, कोणाची दुकान आहेत, कोणाची घरं आहेत, कोणाचे व्यवसाय आहे, मुलं इथं जमली, काही मुलं इथे शिकतात. बेसिकली जर कोणाची घरं आपण इकडनं किंवा कुठे आपण दुसऱ्या ठिकाणी जर नेलं तर अख्खा संसारच उद्ध्वस्त होऊन जातो. हे सगळे लोकांना समजायची गरज आहे. म्हणजे बोलायचं खोटं, रेटून बोलायचं आणि बोलतच राहायचं. शेवटी पब्लिकला काय ऐकण्याची सवय झालेली आहे. पण आता या देशाने निर्णय घेतलेला आहे, आता या देशाने लोकांनी हे मनात एकला हे केलेलंच आहे की या निवडणुकामध्ये त्यांना त्यांना जागा त्यांना दाखवाच लागेल. शेवटी तुम्ही विरोधी पक्षांना संपवणार. शेवटी काय असतं हे बघा, याच्यात आम्ही बरीच कधीतरी तुम्ही जर बघायला गेलो तर आम्ही कधी स्वतः सोबतच नव्हतो ना. आजपर्यंत जे सुतार साहेब किंवा congress आणि सेना एकमेकांच्या समोरच होते ना. आमची लढाई व्हायची, आम्ही निवडून यायचं, जो निवडून आला त्याला धन्यवाद द्यायचा, जो हारला तो त्याला धन्यवाद द्यायचा आणि कामाला लागायचे. ठीक आहे बाबा, तुम्ही जिंकले, तुमचं अभिनंदन, चला कामाला लागा, आम्ही परत लढू 5 वर्षानंतर, परत तुम्हाला पाडू आणि आम्ही कामाला लावू, हेच चालायचं ना. पण आपण ह्यानी माझ्या विरोधात केला तर याचा सत्यानाश करायचा, त्यांनी केलं तर त्याला जेलमध्ये टाकायचं, या सोसायटीने जर माझं काम नाही केलं तर सोसायटी तोडून टाका. हे सगळं म्हणजे हे देशाला शोभणारी गोष्ट हे बरोबर नाही धनाजी, तुम्हाला माहित आहे सगळं आपण कधीच या मार्गाने कधीच नाही चालले. कुठलाही सण असला तर एकमेकांबरोबर आपण साजरा करतोय आणि साजरा काय करतोय त्याच्यापेक्षा जास्त पुढाकार घेतोय. इथे दर्गाचा सण असतो, अख्खा मढ त्यामध्ये मोहम्मडनपेक्षा 10 पटी जास्त तिकडे सहकार्य करण्यामध्ये, बोटी देण्यामध्ये, नाश्ता पाणी देण्यामध्ये सगळे लागलेले असतात. कधी असं वाटायचंच नाही की काय होत आहे. आज फक्त इथे जमलेले लोकांना हेच सांगायचं आहे की घरोघरी आम्ही तुम्ही सगळे जे पक्षाची जशी स्ट्रेंथ आहे त्यांनी सोबत जायचं, घरोघरी आपली पत्रिका द्यायची, घरोघरीतनं बाहेर काढायचं. मतदानची संख्या पर्सेंटेज कसं आपल्याला वाढवता येईल. मी
बँड्रामध्ये वर्षा गायकवाड उभी आहे, तिथे उद्धव साहेब पण हाताच्या पंजाला वोट करणार आहेत. आपल्याला एकच बोलायचं आहे का 400 पार बोले तर आपल्याला तडीपार करायचं आहे, म्हणून आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचं आहे. आपण एकच लक्षात घ्यायचं आहे, आपले bhushan patil हे स्थानिक आहेत आणि आपल्या स्थानिक कोळी आहेत आणि आपल्या आगरी कोळी असल्यामुळे आपल्या रेग्युलर आपण त्यांच्याकडे जाऊ शकतो. आणि आज आपला असा वॉर्ड आहे, आपण एकत्र राहिलो तर कोणाची इथे हिंमत होणार नाही. आज तिकडचा उमेदवार आहे तो तिसऱ्या नंबरचा उमेदवार आहे, तुम्हाला माहिती आहे तो उद्या निवडून आला तो कधी भेटणार आहे? तिसऱ्या नंबरचा उमेदवार असल्यामुळे तो कधीच भेटू शकत नाही आपल्याला. आणि दुसरी गोष्ट साहेबांनी सांगितलंय 400 पार तडीपार करायचं आहे, हे लक्षात घेऊन आपल्याला डोर ते दूर जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना जाऊन घरोघरी जाऊन आपल्याला प्रत्येकाला सांगायचं आहे आणि आपल्याकडून मॅक्झिमम आपल्याला वोट करायचे आहेत. आपल्याकडून मला तर बोलायचं आहे 1500 ते 2000 वोट व्हायला नाही पाहिजे त्यांना. हे लक्षात घेऊन जे कॉर्पोरेशनला आपण मेहनत केली तशीच आपण congress आणि शिवसेना एकत्र असलं तर इथे हिंमत नाही कोणाची होणार आणि हे आपण तुम्ही सगळे दाखवता आणि मला एवढा विश्वास आहे का आपण एकत्र असलो तर कोणाची इथे हिंमत होणार नाही. मला एकच सांगायचं सगळ्यांना का आज ही वेळ आपण बघतो साहेबांवर आलेली आहे किंवा काँग्रेसच्या नेत्यांवर आलेली आहे, ही कोणाबद्दल आलेली? आज साहेबांना काय त्रास आहे आणि हे त्रास या टायमाला साहेबांना जो मदत करेल ते खरे आपले खरे शिवसैनिक आहेत. आणि
एवढंच आहे, bhushan patil हे आपले मित्र आहेत, आगरी कोळी आहेत, त्यांना तुम्ही खांद्यावर हात ठेवून कुठेही घेऊन जाऊ शकता. तुम्ही त्यांना आपल्या इथले स्थानिक रहिवासी आहेत, तुम्ही त्यांना भेटायला तुम्हाला कोणाचा अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाहीये. आज जे bjpने जे नेता आणलेला आहे, पॅराशूटने आलेले आहेत, त्यांना तिथले त्यांचे लोकल कार्यकर्ते पण त्यांच्यावर नाराज आहे, तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय, कारण आम्ही सगळ्याकडे फिरतो, त्यांना पण तो नेता नको आहे, काही हवा नाहीये.
तेव्हा विनंती, भाजप congress आणि शिवसेना तेवढे श्रीमंत नाही आहे, कारण 70 वर्षामध्ये त्यांनी समाजकार्य केलेलं आहे, स्वतःची पोली बहादुरी नाही. आणि 10 वर्षामध्ये bjpने काय काय केलं, किती किती बिल्डिंग बांधल्या, किती किती ऑफिस बांधले, सर्वांना माहिती आहे. हे काँग्रेसने कधी केलं नाही, हे राजकारण कधी केलं नाही. तर मला एवढा आनंद वाटतोय की आपण आज congress आणि शिवसेना उद्धव साहेब गटांचे सर्व कार्यकर्ते इथे आलेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे, आपण घरी घरी गेलो, आता इथे आपल्याला वाटते मला इथे 500 लोक दिसतात आणि 500 लोक 10-10 घरी गेले तरी 5000 घरी आपण जाणार. 5000 घरामध्ये 4-4 एक एक जर घरीमध्ये 4 माणसं किंवा 5 माणसं असले तर किती लोक होतात? असा आपण जर प्रचार केला आणि लोकांना सांगितलं की हा स्थानिक भूमिपुत्र आगरी कोळी समाजाचा आहे आणि त्याला समाजाची जाणीव आहे आणि इतर लोकांमध्ये तो वावरलेला आहे आणि त्याचे प्रश्न मांडले आहेत. आपला समोरचा उमेदवार हो परकीय इथून आलेला आहे आणि तो राजासारखा राहतोय, त्याला गावामध्ये काय फिरायचं माहिती नाही. दोन वेळा तो मंत्री झालेला आहे आणि तो विधानसभेवर गेलेला आहे, जिंकून आलेला उमेदवार नव्हता. तेव्हा तुम्हाला पण माहिती आहे की राजामध्ये बसणारा आणि एसीमध्ये बसणारा लोक आणि समाजामध्ये फिरणारे लोक कोण काम करू शकतात.
आणि आपल्याला ह्याला विजय करायचा आहे तर लोकांच्या मनामध्ये बसल हे पॅम्पलेट त्यांच्या हातात द्यायचं आहे. आम्ही आमचे पॅम्पलेट देतो, आम्ही प्रत्येक घरात जातो, प्रत्येक मध्ये जातो प्रत्येक लोक, कुणी आपल्याला मना करत नाही, कुणी नाही करत नाही म्हणून सांगत नाही. आमच्या फोटोमध्ये तुम्ही ग्रुपवरती बघितलं असेल, लालजी मॅडमची एक टीम चांगली टीम आहे, माझी पण चांगली टीम आहे. तर तुम्हाला सर्वांना एक माझी एक रिक्वेस्ट आहे, फक्त door to door, door to door करा, चांगल्या चांगला उत्सुक भेटेल. ह्याला पैसा लागत नाही किंवा काही लागत नाही. लोकांना एक समेशपणा करा. ही महाविकास आघाडी का बनलेली आहे? जर महाविकास आघाडी जर बनली नसती तर आपण आता एकत्र आलो नसतो. शिवसेना वेगळी, भाजपवाले वेगळे, काँग्रेसवाले वेगळे, सगळे वेगवेगळे दिसतात. आज ह्यावेळी महाविकास आघाडी का बनलेली आहे? जर आपण प्रत्येक जण घरातनं बाहेर नाही निघालो आणि आपल्या वोट मतदान नाही केलं तर येणाऱ्या वर्षामध्ये काही काळामध्ये एवढं बिकट परिस्थिती येणार आहे, तुम्ही विचार पण करू शकत नाही.
ऐकण्यात आलेलं आहे की मढमध्ये, भाटीमध्ये मच्छीमार व्यवसाय जास्ती होतो. मुले पीयूष गोयलचं सांगणं आहे कि मुझे अगर जहाँ पर मच्छी का ज़्यादा व्यवसाय हो रहा है, जैसे कि मढ़ है, भाटी है, यहाँ पर मुझे रैली के लिए लेके ही जाऊँ, क्योंकि मुझे मच्छी का बास बिलकुल सहन नहीं होता है. तर माझे तुम्हाला सांगण्याचे एकच गोष्ट आहे, आज कोळी बांधव इथे उपस्थित आहे, हे लक्षात ठेवा की जर हा व्यक्ती अशा पद्धतीची भाषा करतो आणि मच्छीमार कोळीवाडे आहेत तिथे जाऊन तोंडावर रुमाल ठेवतो, आज व्यक्ती जर हा जिंकून आला तर कोळी समाजाच्या समस्या सुटतील का?
काँग्रेसला ज्या ज्या वेळेला माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना वाटलं की काँग्रेसला मदत करायची, त्या त्या वेळेला बाळासाहेबांनी ती मदत केलेली आहे. शिवसेना हा पक्ष कुठला स्वार्थापाठी कुठल्याही पक्षाबरोबर गेलेला नाहीये, पण त्यांच्याकडे विजन आहे, त्यांचा काहीतरी अजेंडा आहे. ह्या सर्व गोष्टीचा विचार करून शिवसेना त्या त्या पक्षाला पाठिंबा देत आलेला आहे. तर मित्रांनो, पहिलं प्रत्येक मतदारांना आपल्याला थोडंसं समजावं लागेल की शिवसैनिक जो आजपर्यंत शिवसेनेला मत देत होता त्याला सांगावं लागेल की तुम्हाला आपल्या हाताचा मतदार इलेक्शन हे कॅन्डिडेट कोण आहे, तर bhushan patil. Bhushan patil यांना भरगच्च मताने आपल्याला सगळ्यांनी निवडून द्यायचं आहे.
हे वाटते, पण आज आपण एकजूट आहोत आणि आपल्याला भूमिपुत्र इथे दिलेला आहे bhushan patil, तर त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि आपल्याला जर भाजपला घालवायचंच आहे, हद्दपार करायचं आहे, तर आपल्याला bhushan patil यांना पंजाच्या निशाणीवर निवडून द्यायचं आहे. आणि आपण घरोघरी जाऊन, माझ्या तर महिला शिवसेनेच्या आम्ही जाणारच आहे, प्रचार उद्यापासून आमचा चालूच होणार आहे.
पण बाकीच्या लेडीज आल्या त्यांनाही मी सांगते की आजूबाजूला आपण सांगायचं, आपली निशाणी सांगा काय आहे ती, कारण प्रत्येकाला निशाणी माहिती नाहीये. शिवसेनेच्या महिलांना धनुष्यबाण पहिला माहिती होता, त्याच्यानंतर आता आम्ही मशालचं हे केलेलं, पण आता आपल्याला परत जाऊन त्यांना सांगायचंय की आपल्याला पंजाला वोट करायचंय. तर प्रत्येकाने घरोघर जाऊन हे आपण सांगायचंय की बाबा आपण आता पंजाला आपल्याला वोटिंग करायचंय आणि ह्यावेळेस आपल्याला भरपूर प्रमाणात तिथून वोटिंग करून द्यायची आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व सज्ज झालेलो आहेत. तुम्ही पण सर्व सज्ज आहात ना, सर्व महिला?
आपले कॅन्डिडेट आहेत bhushan patil, congressचे bhushan patil आहेत, त्यांची निशाणी आहे हात का पंजा, म्हणून सर्वांनी हात का पंजाला वोट करायचा आहे आणि त्यांना बहुमताने विजय करायचा आहे.
और बोलते ये नकली शिवसेना है, वो असली शिवसेना है. तो तोड़ के जो असली जो उनको बोलते नकली है, ये है bjp. आज किस तरह से भी वो ये पार्टी को सिर्फ पावर चाहिए, उनको आगे बढ़ने के लिए मौका चाहिए. वो पैसा से खरीद करेगा, पैसा से खरीद करने को नहीं होएगा तो जेल में डालेगा, थ्रेटनिंग करेंगे, तो जेल में डालेगा तो वो वक्त आएगा तो वो भी सिर्फ अरविंद केजरीवाल आज आप देखो दिल्ली में फ्री बस देता है, लेडीज लोग को फ्री बस सुविधा देता है, दवा फ्री देता है, मेडिकल जो जितना भी बड़ा पैसे का ऑपरेशन है तो फ्री देता है, और स्कूल इतना बढ़िया पूरा दुनिया के एग्जाम्पल के स्कूल बनाया वो आदमी सत्येंद्र जैन और मनीष सिसोदिया सब जेल में. तो सबके साथ सबके विकास कैसा होगा? ये जो काम करने वालों को जेल में डालते हैं तो अगर हम लोग एक साथ होके आज bjp को दूर नहीं किया तो कब नहीं होगा, अभी नहीं हुआ तो कभी नहीं. ये है, इसके लिए हम लोग को साथ में मेहनत करना है और जितना भी कोशिश करके एकदम मेजोरिटी में पावर लाना है और अपना कॉन्स्टिट्यूशन को.
Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.